नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेला आहोत tynor कंपनीचा बेल्ट, जो आपल्याला हाताचे जे अंगठा आहे या ठिकाणी आपल्याला मुरगळलं खेळताना किंवा काही काम करताना या ठिकाणी अंगठा मुरगळणे किंवा या ठिकाणी बॅक जरी मुरगळलं तर त्याच्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये एक बेल्ट भेटतो. tynor कंपनीचा हे एक बेल्ट आहे. तर याचा आपण वापर कसा करायचा, त्याचा आपण यूज कसा करायचा, तर आपण आज या व्हिडिओमध्ये ही सर्व माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आज त्याची पॅकेजिंग बघू आपण, आता खोलू. हे बघा, आतमध्ये अशा प्रकारे हा बेल्ट येतो, पाहू शकता तुम्ही. तर याचा वापर कसा करायचा, तर या आतमध्ये असा बेल्ट आहे. तर हे अशा प्रकारे खोलून घ्यायचं आधी व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे अशा प्रकारे करायचं पॅक. हे आधी असं लावून घ्यायचं, पाहू शकता तुम्ही आपण व्हिडिओमध्ये. हे आता बघा, हे असं काढल्यानंतर हे असं पॅक करायचं. त्यानंतर हे खालची जी आहे ते असं ओढून घ्यायचं. हे इथं बेल्ट आहे, असं चिटकून घ्यायचं. हे असं जास्त प्रकारे याला ताणून घ्यायचं. हे जे आहे का याची कटेप इथे आली पाहिजे. हे अशा प्रकारे याचं आपण बेल्ट लावलेला आहे, तरी आपण बघू शकतो. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.